फलटण येथे आयोजित करण्यात आलेल्या माऊली फाउंडेशनच्या वतीने मुख्यमंत्री यांची लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये महिलांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे, असे भाजपचे शहराध्यक्ष अनुप शहा यांनी सांगितले आहे. पाहूया बातमी सविस्तर.
फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्याच्या कॅम्पला भरघोस असा प्रतिसाद मिळाला असल्याचे फलटण शहर भाजपचे अध्यक्ष अनुप शहा यांनी सांगितले आहे. आज अनुप शहा यांच्या कार्यालयामध्ये लाभार्थी महिलांनी फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आज सुमारे पाचशे महिलांचे फॉर्म भरले गेले असल्याचे अनुप शहा यांनी सांगितले. फॉर्म भरल्यानंतर अनेक महिलांनी अनुप शहा यांचे आभार मानले. सदरचा कॅम्प यशस्वी करण्यासाठी रुपाली साळुंके, सविता कर्वे, आसमा शेख, हिना शेख यांच्यासह माऊली फाउंडेशनच्या सर्वांनी परिश्रम घेतले आहे.
नमस्कार, मी आशा गाडेकर. सध्या आपल्या इथं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचं चालू आहे. ते सध्या आपल्या अनुषांच्या इथं मोफत आपल्याला भर भरले जात आहेत. तर त्यांचं खूप सध्या कौतुक करायला एवढं कमीच आहे, एवढंच आहे.
संयोगिता लक्ष्मण सोनवले. लाडकी बहीण योजना यांच्यातर्फे आम्हाला अनुप भैया यांनी फॉर्म भरून दिले असं आहे. त्यामुळे खूप सगळेजण इथं फॉर्म भरण्यासाठी आले आहेत. त्वरित सगळीकडे मोफत आहे. तर आम्हाला अनुप भैया आम्हाला मोफत सगळ्यांना भरून देत आहे. त्यांचे मनापासून आभार.
माझं नाव मयुरी प्रवीण कर्वे. अं, अनुप आता सध्याला लाडकी बहीण योजनेची जी स्कीम आली आहे, तिथं अं, इथे अनुपशांनी मोफत फॉर्म भरायची जी सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्यासाठी आमच्या सर्व महिलांतर्फे त्यांचा मनापासून आभार.
संध्या रामचंद्र केंद्रे. आज लाडकी बहीण योजनेसंदर्भात आम्हाला सर्व महिलांना मोफत फॉर्म देऊन अनुप शहांनी मोठं त्यांचं योगदान आहे. त्यांच्या या योगदानाबद्दल आमच्या सर्व बहिणींचे खूप खूप आभार.
नमस्कार. अ, जी अ, आपल्या सरकारने जी योजना सुरू केली आहे, ला- लाडकी बहीण योजना जी आहे, ती योजनेचे आज इथे अनुभयांच्या इथे फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे. मोफतमध्ये फॉर्म भरले जातात इथे. त्यांनी ही सेवा जी राबवली ती खरंच आमच्यासाठी खूप चांगली आहे, कारण बायकांना जी जाऊन बाहेर तिथे धक्काबुक्की घ्यावी लागते, ते इथे खूप छान पद्धतीने भैया आमच्याकडून करून घेत आहेत सगळी.
आता सरकारतर्फे योजना निघालेली आहे, लाडकी बहीण योजना. ते अनुप भैयांच्या इथं फॉर्म भरायचं चाललेलं आहे. पहिल्या तुम्ही सुद्धा येऊन फॉर्म भरावे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.